masvadi मासवडी हा एक महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ आहे. हा ग्रामीण भागात अधिक प्रमाणात केला जातो. मासवडीचा उगम हा महाराष्ट्रातील जुन्नर तालुक्यात झालेला आढळतो. या तालुक्यात शिवकाळापासून हा पदार्थ बनवला जातो. हा भाग शेतकरी लोकांचा असून वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेला आहे. त्यामुळे मांसाहार क्वचितच होत होता. त्यामुळे शाकाहाराला प्राधान्य देणारा भाग आहे. त्यातूनच शाकाहाराला तुल्यबळ चव, आरोग्यदायी कमी तेलाचा वापर, त्याचप्रमाणे खोबरे, तीळ, लसूण, शेंगदाणे यांचा भरपूर प्रमाणात वापर मासवडीला आरोग्यदायक बनवतो. मासवडीबरोबर डाळीची आमटीही बनवली जाते. त्यालाच मासवडीचा रस्सा असेही म्हणतात व मासवडी त्यामध्ये बुडवून बाजरीची, ज्वारीची भाकरी त्याबरोबर खाल्ली जाते. जुन्नर तालुक्यात अनेक ठिकाणी हॉटेलमध्ये मासवडी खायला मिळते. तसेच शुभप्रसंगी पाहुणचारासाठी या भागातले लोक मासवडीचा बेत हमखास करतात. जुन्नरच्या भागातील अनेक महिला मासवडी, आमटी, ज्वारी किंवा बाजरीची भाकरी असे जेवण बनवून कृषी पर्यटनाला आणखी आनंदमयी बनवत आहेत. या तालुक्यातील काळवाडी भागातील महिला यामध्ये अग्रेसर आहेत. मासवडी हा जुन्नर तालुक्यातील खाद्यसंस्कृतीचा एक महत्त्वाचा खाद्यपदार्थ आहे. धन्यवाद. कुणाकुणाला मासवडी आवडते? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.